नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे मेकअप रूम सिक्रेट सेगमेंट तुम्हा सगळ्यांचं आवडतं. मी घेऊन येते खास तुमच्यासाठी सेटवर आणि आज मी आहे भाग्य दिले तुम्हाला मालिकेच्या सेटवर आणि तुम्हा सर्वांची लाडकी कावेरी हिच्या मेकअप रूममध्ये आज आपण जाणार आहोत. बरेच सिक्रेट्स आहेत उलगडायचेत. चला तर जाऊया आणि बघूया कावेरी रेडी होते का नेमकं काय करते. हॅलो, हाय. <laughs> हॅलो, कशी आहेस?
मस्त. <laughs>
ते सीनसाठी रेडी होतेस का? हे जे काही वाचन चालू आहे?
बसले होते. एक पुढचा सीन आहे.
ओके,
<laughs>
बरोबर. आमचं एक खास सेगमेंट असतं, ते म्हणजे मेकअप रूम सिक्रेट सेगमेंट आणि आमच्या लाडक्या प्रेक्षकांना ते बघायला फार आवडतं, कारण त्यांना माहीत नसतो मेकअप रूम कसा असतो, तुम्ही नेमके काय करत असतात आणि तुमच्या मेकअप रूममध्ये काय काय गोष्टी असतात. सो त्यासाठी हा खास सेगमेंट आहे. बरं, मला तुझ्या मेकअप रूमची सफर सगळ्यात आधी कुठून घडवशील, काय दाखवशील सगळ्यात आधी?
आता मेकअप रूम म्हटल्यावर मेकअप सगळ्यात पहिला. सो तुम्ही इकडेच या आल्यानंतर. तरी आज मी काही बऱ्याच गोष्टी आणल्या नाहीत, नाहीतर खूप सामान असतं माझ्याकडे.
ओके.
ते तुम्हाला बघायला मिळालं असतं, बट ठीक आहे. आत्ता थोडंसं असं मेसीच म्हणेन मी याला, जरी मी ते त्याला हा म्हणजे मी ठेवलं आहे, पण यापेक्षा जास्त पर्टिक्युलर असते मी.
वाटत नाहीये तरी.
माझे दोन्ही हे ब्रशेसचे मागे असतात, टिश्यूज पुढे असतात, एक एकच टिश्यूचं मी बरोबर अरेंज केलेलं असतं.
ओके.
आत्ता जरा घाई आहे सीन्सची वगैरे आणि वेळ नाही आहे, त्यामुळे असं केलं आहे. बट यात माझे सगळे प्रोडक्ट्स असतात.
ही मेकअप व्हॅनिटी आपण जसं म्हणतो तशी आहे.
हां, त्याच्यात माझे सगळंच आहे.
ओके.
इकडे ब्रशेस आहेत, टिश्यूज आहेत, पाण्याच्या बाटल्या मी मुद्दाम अशा, मला यावरून चिडवतात सेटवर की गळफास लावलाय तुझ्या <laughs> बॉटल्सनी, कारण त्या ओळखता नाही येत मग कुठली कोणाची. सो माझी बॉटल मी अशी हे करून ठेवते, मग त्यांना कळतं की हां हेच पाणी इतकं प्यायलंय, इतकं प्यायलंय, आणि मग ती फेकून द्यायची.
ओके. अच्छा.
सो या माझ्या पाण्याच्या बाटल्या.
ओके. ओके.
आणि येस, इथे असं काही नाही.
मला एक गोष्ट इथे दिसते, ते म्हणजे वरती गणपती बाप्पाची फ्रेम आहे, पण ती फ्रेम जरा वेगळ्या स्टाईलमधली आहे. म्हणजे असं नेहमीचा गणपती बाप्पा असं नाही आहे, काही वेगळं आहे. तर त्याच्या मागे काही रिझन आहे का?
नाही, ती फ्रेम मला माझ्या आजीचं कॅरेक्टर ज्या करतात संजीवनी ताई, त्यांनी मला गिफ्ट केली होती. कारण माझ्या मेकअप रूममध्ये मीच असते, कधीतरी एखाद दुसरं कोणीतरी आलं नवीन तर ते असतं. तर त्या होत्या जेव्हा कावेरीच्या सासरी राहायला आलेल्या, तेव्हा त्या आणि मी रूम शेअर करायचो आणि त्यांनी मला ती गिफ्ट केली होती. सो मी तिला ती तिकडे प्लेस केली आणि ती खूप छान आहे.
हो. आणि अत्यंत वेगळी असल्यामुळे ती पटकन लक्ष वेधून घेते.
<laughs> हो,
बरं, आणखीन एक गोष्ट मला इथे दिसते, ते म्हणजे इथे काहीतरी हे लावलंय. बरं, हे काय आहे?
हा चार्ट आहे माझ्या हेअरस्टाईलचा.
हेअरस्टाईल आणि
कारण आम्हाला लक्षात नाही राहायचं की कुठली हेअरस्टाईल कुठल्या साडीवर. मग आम्ही तेव्हा त्याचे जे दोन ग्रुप केले होते की या या साड्यांना ही देऊ आणि या याला मिडल, हा सो ते चेंज करायलाही बरं पडतं की ही साडी म्हटली की त्याला हीच हेअरस्टाईल.
अच्छा, असं आहे ते. अरे बापरे, एवढं फिक्स आहे असं.
<laughs> हो, कारण मग तो कंटिन्युटीमध्ये अडकायची आणि मग अरे कधी चेंज करणार, चेंज तर द्यायला सांगितलंय आपल्याला, असं व्हायचं.
ओके.
सो हे आम्ही अशी एक ट्रिक शोधून काढली होती.
ओके.
आणि हा जो आमचा कॉर्नर आहे जिकडे तुम्ही आता काही बघू नका, काही नाहीच आहे अर्थात, कपडेच लावलेत फक्त.
हां.
बट हा अचानकच इथे एक पार्टिशन कसं क्रिएट झालंय रूमला. सो कधी कधी काय होतं, आपण चेंज करत असतो आम्ही साड्या आणि तितक्यात कॉफीवाले येतात किंवा तितक्यात स्क्रिप्ट द्यायला कोणीतरी येतं, मग कसं उघडणार, मग अशा वेळेला आम्ही त्या ह्याच्यात जाते, मग ते येतात देऊन जातात, परत तिकडून बाहेर यायचं.
हां.
<laughs> असं एक हाईड होण्यासाठी एक छान कॉर्नर आहे.
ओके. ओके. बरं, आणखीन एक मला गोष्ट दिसत आहेत ते म्हणजे एक तर कलर कॉम्बिनेशनही बघायला गेलं तर थोडंसं येल्लो, ग्रीन आणि असा वार्म टोन मला तुझ्या ह्याच्यात पाहायला मिळतो.
आणि
सो तुझी चॉईस आहे का नेमकं काय?
नाही नाही, कलरच्या बाबतीत वगैरे माझं काही नाही, स्टुडिओवाल्यांचं जे आहे तेच आहे. बाकी मी छोटे छोटे एफर्ट्स घेत असते. म्हणजे आता जसं की तुम्ही हे पेंटिंग बघाल, हे आमच्या इथे एक आर्ट डिपार्टमेंटमध्येच एक दादा होते जे 7-8 महिने शोमध्ये होते आणि नंतर मग त्यांच्या फॅमिलीच्या काही कामानिमित्त ते दुसरीकडे आता दुसरा शो बघितला किंवा ते गेलेत निघून.
ओके.
तर मग ते जाताना त्यांनी मला हे स्वतःच्या हाताने तयार केलेलं हे पेंटिंग देऊन गेले की मॅडम हे तुमच्या रूममध्ये लावा वगैरे.
अच्छा. वा.
सो मग ते मी म्हणून इथे लावलंय.
आणि त्याच्यावर एक छान मेसेजही लिहिलेला आहे.
मेसेजही खूप छान आहे. सारे आज सारे संगती उद्या कोणी नसेल, नशिबाचा खेळ हा कोणी कुठेही असेल. जीवन किती सुंदर आहे, अनुभव तुला येत राहतील, तू फक्त कष्ट करीत राहा, तुला चांगले दिवस येत राहतील.
किती गोड मेसेज आहे, किती छान मेसेज आहे हा. आणि अशाच गोष्टी आहेत ज्या आपल्याला इन्स्पायर करतात. म्हणजे आपली छोटीशी रूम असली, आपण थोड्या वेळासाठी जरी असलो तरी ह्या गोष्टी जर आपल्या मेकअप रूममध्ये किती छान, जिथे आपण असतो.
खरं तर आपण माझ्या मी घरच्या बेडरूममध्ये नसेल एवढा वेळ मी इथेच असते. जरा एक सीन झाला की परत येऊन बसा, रिलॅक्स व्हा, जे काही असेल ते. सो ह्या रूमने बरंच काही ऐकलंय.
ओके. बरं, आणखीन काही गोष्टी इथे छान दिसत आहेत ज्या मला विचारायच्या.
<laughs> आता हा म्हणजे इथे आमच्याकडे खिडकी आहे जी ओपन नाही होत. त्यांनी आधीच काळजी घेतली आहे, कोणी खिडकी उघडून बघेल, काही प्रयत्न करेल तर सगळं पॅक आहे. आमच्या सिक्युरिटीचा, सेफ्टीचा पूर्ण विचार केला गेलेला आहे.
ओके.
आणि कर्टन्सचं तर ते सगळं स्टुडिओवाल्यांचंच आहे.
ओके.
आणि इथे तुम्ही माझी कलाकुसर बघू शकता, हे सगळं मी केलंय.
वा.
जेव्हा 2-3 सीन्सचा गॅप असतो तेव्हा काय करायचं बसून, म्हणजे कधीतरी वाचन करते, पण असं काही रोज आता आज वाचतच बसले असं होत नाही, किंवा किती बघायचं मोबाईलवर वगैरे तरी.
बरोबर.
सो मला क्राफ्ट्सची बेसिकली खूप आवड आहे, मिनिएचर क्राफ्ट्स वगैरे हे सगळं मी करते आणि पेंटिंगही करते.
ओके.
सो हे मी शोधून काढलं होतं असंच इंटरनेटवर आणि स्वतः हाताने इथे बसून केलंय. रोज एक एक करत आता इथपर्यंत आले. हल्लीच केलंय त्यामुळे कमी आहे. हे पूर्ण मला भरून टाकायचंय, सो that नंतर कुठल्या मालिकेतली <laughs> कोणी ऍक्टर्स इथे आले म्हणतील कोणी केलंय, एवढी भरली आहे रूम.
हां.
लोकांच्या की ही हिचीच रूम होती. पण हे काढण्यामागे काही थॉट होता का?
तो मी सगळं भरून टाकणार.
किंवा आपल्याला काही गोष्टी पटकन सुचतात किंवा काही गोष्टी आपण ठरवून करतो, तर असा काही थॉट होता का की मला हे असं काहीतरी काढायचंय किंवा कधी आणि कसं सुचलंय?
खरं तर काहीतरी काढायचंच आहे माझं ठरलं होतं, पण म्हटलं कशाने तरी सुरुवात करूया तर चांगल्या गोष्टींनी करूया. मग जे काही रँडम छान छान सुचत गेलं ते त्या त्या दिवशी जे सुचलंय ते काढलंय मी. म्हणजे एकदा हे काढलेत पक्षी, मग वाटलं आता इथे प्रेम वाहतंय तर मग प्रेमाचंच काहीतरी काढूया, मग हे लव बर्ड्स काढलेत. मग काहीतरी, मग आमचे किरण दादा आहेत आमचे क्रिएटिव्ह, ते म्हणाले मांजर काढ ना तिथे, मांजर. म्हटलं तर मांजराला याच्यापेक्षा लहान कुठे टाकू? मग त्याला मी म्युझिक वाजवतोय असं हे दिलं, ज्याच्या म्युझिकमध्ये हे <laughs> रमलेत. आता माहित नाही याच्यात बऱ्याच गोष्टी ॲड होतील. आणि त्या तिकडे तुम्ही बघाल तर ते माझं एका फॅननी मला चित्र काढून दिलंय. सो असं आहे, एवढीशी माझी मेकअप रूम आहे.
पण कुठल्या स्पेशल इव्हेंटला हे तुला दिलं किंवा काही खास इथे येऊन दिलं असं कुठलं फॅन?
<laughs> हा, इथे येऊनच दिलंय. अजून एकानी पण दिलं होतं, बऱ्याच जणांनी दिलंय, पण आता ते इथे चिकटवायला आणि हे करायला जागा नाहीये, त्यामुळे मग ते राहून गेलंय.
बरं, थोडंसं बसूया कारण मला आणखीन गप्पा मारायच्या आहेत कावेरीशी. सो एकतर मेकअप रूम म्हटलं ना की आपल्या दररोजच्या काही गोष्टी इथे असतात किंवा आपण घेऊन जात असतो, आणत असतो. तुझ्या अशा कोणकोणत्या गोष्टी इथे मेकअप रूममध्ये आवर्जून असतात?
म्हणजे असतातच अशा, माझी जिमची बॅग असते, जी मी आज आणली नाहीये.
ओके.
<laughs> कधीतरी माझी बास्केट असते, रोजच बास्केट असते, जीही मी आज आणली नाही कारण आजची शिफ्ट उशिराची आहे, सो आज टिफिनची गरज नाही वाटली मला, सो मी नाही आणली. आता या दोनपैकी काहीतरी असतंच माझं इथे, ठेवून जाते मी.
ओके. पण जिमची बॅग सोबत असते, म्हणजे तू जिम येताना करून येते और इथून
नाही, मी पॅकअप नंतर जिमला जाते, मग कधीतरी मी इथेच ठेवून जाते जर एक दिवस स्किप होणार असेल तर वगैरे.
ओके.
अदरवाईज हां, म्हणजे एक दोन माझे कपडे पण असतात, एक दोन मी चांगलेसे आणून ठेवलेले आहेत सेटवर.
ओके.
कधी अचानक प्लॅन होतो, कुठे जायचं होतं, मग घरी जा चेंज करा, त्यापेक्षा मग मी इथूनच रेडी होऊन जाते.
ओके. आणि आता तू म्हणालीस की प्रत्येकाकडे खाऊचा डब्बा असतो, एक बास्केट असतंच.
हो
सो तुझ्या बास्केटमध्ये नेमका आज बास्केट नाहीये म्हणून आज मी विचारून घेते तिला की तिच्या बास्केटमध्ये असतं काय काय नेमकं?
टिफिन असतो माझा पोळी भाजीचाच. त्या व्यतिरिक्त कधीतरी ताक असतं, नाहीतर एखादं फळ असतं जे मी महिना 2 महिने कॅरी करते आणि कधीतरी ते टिकलं, जर चांगलं असं टिकाऊ फळ असेल सफरचंदासारखं, तर ते माझ्या पोटात जातं, <laughs> नाहीतर मी ते कॅरी करत असते फक्त माझ्यावर. आणि बडीशेप तर असते, जी माझी याच बास्केट नसलं तरी या बॅगमध्ये असणार आहे, कारण ती माझी खूप फेवरेट आणि त्याशिवाय मी राहू शकत नाही.
ओके.
आणि हा माउथ फ्रेशनर किंवा लिस्टरीन असतं, माउथवॉश वगैरे एवढंच असतं.
ह्या बॅगमध्ये काय, आणि ही बॅग तू दररोज आणतेस का, नेतेस का, की इथेच असते?
हां, ही माझी अगदीच रोजची बॅग आहे, म्हणजे सेटवर येताना हीच घेऊन यायची, असं काही हे नाही.
काय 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 आहे यामध्ये आम्हाला जरा जाणून, ते सिक्रेट म्हणतात ना, ते या बॅगमधनं बाहेर निघतील असं.
आज खरंच हे सिक्रेट होणार आहे, कारण मला माहिती नव्हतं असं काही सेगमेंट आहे. सो मी ती भरली पण नाही आहे नीट. बऱ्याच गोष्टी नाही तर मी अशा जाणीवपूर्वक ठेवल्या असत्या की हे दाखवायचं आहे मला, ते आज राहून जाणार आहे.
अच्छा.
<laughs> तरी पण मी आता बरोबर दाखवते काय आहे.
बरं, काय काय बघूया जरा.
सगळ्यात आधी क्लचर मिळालं आहे. तुम्ही बघू नका यात, कारण खूपच पसारा आहे. हे क्लचर एक जे लागतंच.
ओके.
मास्क आहे.
तर आताही मास्क वापरते?
हा जरा धूळ आणि खूपच आपल्याकडे पोल्युशन वाढलंय, सो रिक्षाने वगैरे जाताना सुद्धा आपल्याला लागतो कधीही, सो मास्क आहे. हे रबर बँड्स आहेत. हे त्यानंतर छोटासा मिरर आहे.
ओके, बरोबर, आपल्याला सगळ्यांना लागतोच.
हां, हे रीळ आहे, त्याची सुई नाही आहे त्याला.
का पण म्हणजे हे का ठेवलंयस तू? नुसता धागा कुठे बांधणार आहेस तू?
तेच म्हटलं नाही, मी आधी जर भरलं असतं ना असं प्रॉपर त्याला सुई वगैरे लावून ठेवलं असतं. हा क्यूटसा साबण आहे. हा मला कालच आमचे किरण दादा आहेत ना, त्यांनी दिला.
वाव.
त्यांची वाईफ बनवते असे वेगवेगळ्या पद्धतीचे सोप्स. सो खूप छान त्याला वास येतो आणि त्यांनी मला गिफ्ट केला आहे. आता तो मी वापरेन.
ओके.
हा माझा लिप बाम आहे जो असतोच.
तो मला असं ब्लॅक मध्ये का दिसतोय पण?
नाही, तो मरून आहे, पण तो मरून नाही, तो असा आपल्याच टोनसारखा लागतो.
अच्छा, ओके. ओके.
सो आणि हा खूप छान आहे. सो हा असतोच. लिपस्टिक आणि घराची चावी, हे तर बेसिक आहे, म्हणजे हे जरा बरं आहे.
ओके.
जे काय आहे ते असं काही वाटलं नाही दाखवायला.
अचानक बाहेर निघणार त्याच्यामुळे तिचं खरंच सिक्रेट आता येत आहे.
हा, त्यामुळेच मग मी बघतीये. म्हटलं तसं बडीशेपेचा डबा एवढी भरून, हो, आणि तो भरून आहे पूर्ण.
हो, डब्बा पण किती छान आहे. बापरे. मग ती कच्चीच बडीशेप खातेस तू, अशी भाजलेली वगैरे नाही?
कशी जी अवेलेबल असेल ती, पण बडीशेप पाहिजे.
अच्छा, ओके.
फक्त मला ती शुगरवाली नाही आवडत. अर्थात फोन असतो माझा माझ्या बॅगमध्ये. वॉलेट ते तर असतंच प्रत्येकाचं.
ओके.
चार्जर हा आहे, आज आणलाय मी. वा. टिश्यूज आहेत हे.
ओके.
हा जरा कचरा आहे जो बाहेर आला, सरप्राईज. कसलं तरी बिल आहे, गोल्डचं बिल आहे. वा, हो, दिवाळीची खरेदी.
बापरे, चांगली खरेदी झाली म्हणजे.
हे एअरपोर्टचं राहू दे, तिकीट्स आहेत. डिओ आहे आणि एक हा आपला पर्सनल पाऊच आपला.
पाऊच आहे.
आणि काय आहे, आणि एक क्लचर आहे. झाला.
ह्या गोष्टी तू सगळ्या दररोज कॅरी करतेस आणि इथे आणतेस.
अजून पण आहे.
काय सापडलंय आता?
नाही पण हे पण इंटरेस्टिंग आहे. काही नाही, एक दुसरं क्लचर आहे ज्याला लागून माझे हेडफोन्स आले आहेत, कारण मला ते पॉड्स वापरताना असं खूप हे वाटतं की पडेल की काय, पडेल की काय.
अरे वा.
सो मी हे कॅरी करते जनरली. लिपस्टिक आहे एक वेगळी.
किती लिपस्टिक साधारणतः तन्वीकडे किती कलेक्शन आहे?
भरपूर आहे ते अजून एक आहे. आता बॅगमध्ये तर 3 निघाले, घरी असतील, इकडे व्हॅनिटी असतील.
इकडे अर्धे आहेत.
मग मी कन्फ्यूज होते कधी मी आधी कुठली लावली होती, कारण सगळ्या न्यूडच आहेत आणि मला कॅरेक्टरला न्यूडच लावावं लागतं. सो मी करते कधीतरी मिक्स सगळं एकदम.
ओके. पण कुठलं गोष्टीचं कलेक्शन जास्त आहे तुझ्याकडे?
आणि हे काय स्क्रंची बिंचीच खूप आहेत, इतके एवढे तर केसही नसतात डोक्यावर, इतके स्क्रंची. ही ठाण्याच्या घरची चावी.
अच्छा.
हा लिप बाम आहे परत.
पुन्हा एकदा.
हा हे संपणार नाहीये. आत्ताच मला सर्दी झाली आहे, सो सिनारेस्टची गोळी आहे. अच्छा, तो निघाला. आणि हे खूप छान माउथ फ्रेशनर आहे, नेल पेंट आहे.
वाव. अरे वा, नेलपेंट पण कॅरी करतेस तू.
हा, आणि हे खूप छान माउथ फ्रेशनर आहे, ज्याच्यात आपण कंठिका म्हणतो ना, त्या आहेत ह्या.
हा हा.
आणि हे जपानचं आहे, सो हे खूपच खूपच लगेच चांगला इफेक्ट.
ओ नाही. तुला गिफ्ट दिलंय की तू आणलंयस?
हा मला गिफ्ट दिलाय आमच्या रिलेटिव्हनी एका, सो त्यांनी सगळ्यांनाच दिले होते. सो मला हां, त्याची केसही छान आहे.
छान आहे पण.
आणि काही नाही, आणि कॉईन्स आहेत आणि 2 कानातले आहेत वाटतं. हो, हे कानातले आहेत कुंदन, हे ताईंचे आहेत माझ्याकडे, त्यांनी मला काल एका इव्हेंटसाठी घालायला दिले होते, सो त्यांना आता मी रिटर्न करेन.
वा. ओ. ओके.
असं आहे.
सो डेलीच्या बॅगमध्ये तिच्या एवढ्या गोष्टी सापडल्या आहेत. विचार करा, आज जर तिची जिमची बॅग असती, तिचं जर ते खाऊचं बास्केट असतं, तर आणखीन किती गोष्टी मिळाल्या असत्या.
हो, तर भरपूर भरपूर काय काय असतं, पण हे अगदी मला रोज लागतंच, त्यामुळे हे माझं कधी बदलत नाही.
ओके. पण प्रेक्षकांना असा प्रश्न असतो की मेकअप रूम आहे तिथेच आपण चेंज करत असतो बऱ्याच गोष्टी असतात. सो तुमचे कॉस्ट्यूम कुठे असतात आणि त्याचं ते सगळं कलेक्शन आहे ते कुठे वेगळीकडे असतं की तुमच्या मेकअप रूममध्ये असतं?
कॉस्ट्युम्स म्हणजे आता जो कुठला सीन असेल त्याला कुठली जी साडी त्यांनी ठरवली आहे ते ते आणतात आणि इकडे लावून ठेवतात, मग ती आम्ही चेंज करतो.
ओके.
आणि जसं तुम्हाला दाखवलं हाईड होण्याचा माझा जो सेक्शन आहे तिकडे मी लटकावून ठेवते, ते कसंही चालतं असलं तरी.
बरं. बरं, मेकअप रूममधल्या सिक्रेट्समध्ये अशा पण गोष्टी असतात ज्या आपण खूप साऱ्या शेअर करत असतो. मगाशी तू म्हणालीस की हे मेकअप रूम बरंच ऐकतं किंवा तू बऱ्याच गोष्टी शेअर केल्या असशील, तर असा कुठला तुझा कॉर्नर आहे की जिथे तू बसून तुझा मी टाईम घालवतेस असा?
इथेच ह्याच ह्याच्यावरच बसते मी. आणि मी काय करते, हा लाईट ऑफ करते, व्हाईट लाईट, मग ते फक्त बल्ब्स ऑन ठेवते आणि कोणी येत नाही उगाचच काही काम नसताना. सो माझी माझी असते, त्या उशीला टेकून बसते, कानात कधीतरी गाणी लावते किंवा माझी अशी बसलेली असते मी बऱ्याचदा.
ओके.
बरं, आणि बऱ्याच गोष्टींना आता तू एकटी आहेस म्हणून, पण अदरवाईज आपले बरेच सहकलाकार ते येत असतात, गप्पा-टप्पा होत असतात. पण अशा मेकअप रूममधल्या गोष्टी ज्या या मेकअप रूमच्या बाहेर जात नाहीत, अशा कोणत्या गोष्टी तुला सांगाव्याशा वाटतील की बाबा या सहकलाकारासोबत ह्या ह्या गोष्टी शेअर केल्या आहेत, पण त्या इथपर्यंत असतात, मेकअप रूमच्या बाहेर जात नाही?
अशा गोष्टी तसं पाहिलं ना तर खरंच आमच्या सेटवर कोणी गॉसिप्स करणारे नाही आहेत. ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून आज आम्ही 1.5-2 वर्ष इतक्या छान पद्धतीने शो आमचा सुरू आहे.
ओके.
कोणात काही हेवेदावे नाही आहेत. आम्ही भेटलो तर कशासाठी भेटतो? काहीतरी भेळ करूया, आज पाणीपुरी शेवपुरी मागवूया किंवा आज कॉफी ऑर्डर करूया बाहेरून वगैरे.
अच्छा.
आणि ते आम्ही फक्त इथे करण्यापुरतं सेलिब्रेशन वगैरे. पूर्वी पत्ते खेळायचो आम्ही, मग पत्ते खेळायला मेकअप रूम असायचे, तेव्हा सगळे असे चेअर मांडून इथे पत्ते खेळा, मग बोलवलं की जा वगैरे असं चालायचं.
अच्छा. वा. पण आता तू म्हणालीस तसं की तुमचा जेव्हा फावला वेळ असतो तेव्हा त्या फावल्या वेळात तू आणखी म्हणजे जसं आम्ही बघितलं की तू पेंटिंग करतेस किंवा तू वाचतेस, आणखीन अशा कुठल्या गोष्टी तुला तुझ्या या मी टाईममध्ये करायला आवडतात ज्या या मेकअप रूमशी निगडीत आहेत?
हो. मेकअप रूमशी निगडीत आणखी काही गोष्टी म्हणजे जसं की मी क्राफ्ट्सचं काही बनवायचे ते एक मी करते. अदरवाईज रील्स तर बघत असते. वेळ जातो जरा, छान वाटतं, रिलॅक्स वाटतं थोडा वेळ. आणि त्या पलीकडे नाही, मी झोपते सरळ मग.
ओके. तेवढी छोटीशी नॅप गरजेची असतेच प्रत्येकाला.
हां, गरजेचीच असते.
ओके.
मस्त झोपून काढायचं तेव्हा. आणि एवढा वेळ खरं तर नाही मिळत, एखाद्या सीनचा गॅप मिळतो, पण मग तो वेळ कसा निघून जातो तेही कळत नाही.
राईट.
इकडे तिकडे बघण्यात, हा तुझा नाही आहे का, माझा नाही आहे का, मग यांच्या मेकअप रूममध्ये जा, तिकडे बोला काहीतरी, हे करण्यातच त्यांचा सीन होऊन जातो. मग ती गॅप अशी राहतही नाही.
ओके. बरं, तुला जर असं विचारलं या मेकअप रूममध्ये आणखीन सजवण्यासाठी किंवा हे मेकअप रूम तुझी, जसं तू म्हणालीस की बऱ्याच गोष्टी तुला करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आणखीन डोक्यात आहेत की ह्या मेकअप रूमला सजवायचं असेल तर ह्या ह्या गोष्टी मी आवर्जून इथे आणेन?
मी ना मनी प्लांट घेतलाय घरी.
ओके.
सो मला त्या मनी प्लांटला म्हणजे पाण्यात ठेवतात ना तसं करून छोटंसं काही इथे हँग करायचं आहे.
ओके.
आपण ते स्टिकी हे लावतो ना हुक्स त्याने, सो ते मी बघतीये. आणि त्याच्याभोवती LEDची लाइटिंग अशी छानशी.
ओके.
फक्त आता बघायचं की ते पाणी परत सांडता नाही कॉस्ट्युम्सवर वगैरे, हे सगळे प्रकार आहेत. सो ते कुठे करता येईल ते चाललंय, पण मी घेतलेत मनी प्लांट्स घरी त्यामुळे.
ओके. ओके. तर फॅन्सने दिलेल्या जशा आम्ही काही गोष्टी बघतो इथे, ही फ्रेम असू दे किंवा आणखीन बऱ्याच गोष्टी असतात, जशा ताईंनी दिलेलं तू म्हणालीस की एक फ्रेम इथे लावली, पण आणखीन अशा जर गोष्टी मिळाल्या तर कुठला कॉर्नर आहे जिथे तुला या सगळ्या गोष्टी प्लेस करायला आवडतील?
हो हो हो. तसा इथे मिळत नाहीये, पण तो जो हाईडवाला सेक्शन आहे ना तो असा आहे. फक्त काय होतं की तिकडे पटकन जाऊन बघितल्याशिवाय ते दिसत नाहीये, म्हणून मग मी आता इकडेच सध्या माझं सगळं लक्ष कॉन्सन्ट्रेट केलंय.
राईट.
आणि त्या इथे कर्टन्सना मला काहीतरी करायचंय, सो ते मी जरा शोधात आहे त्याच्या, की काय करता येईल या कर्टन्ससाठी.
ओके.
बऱ्याच गोष्टी तिच्या डोक्यात आहेत आणि हा मेकअप रूम आणखीन कसा सजेल आणि आणखीन कसा छान दिसेल, मस्त रिलॅक्स वाटेल तिला इथे, ते ती करणार आहे. आपण काही दिवसांनी येऊन बघूच तिने किती प्रयत्न केलेत. पण Tanvi, thank you so much. एकतर इतक्या छान मेकअप रूममध्ये आम्हाला यायला दिलंस त्यासाठी आणि बऱ्याच गोष्टी तू शेअर केल्यास तुझ्या त्यासाठी.
Thank you, thank you so much.